श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर सर्व सेवेकरांना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठलीही सेवा करायची आणि त्या सेवेचं काय महत्त्व आहे हे सांगण्याची गरज नाही, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. या दरम्यान आपण जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार करणार आहोत ते लक्ष्मी प्राप्तीसाठीचेच आहेत किंवा घरात सुख, शांती, समाधान, वैभव यासाठी आपण या सगळ्या सेवा करत असतो. कुठलीही आर्थिक अडचण असेल त्यासाठी आपण माता लक्ष्मीचं आवाहन हे नक्की करत असतो. हे आवाहन करत असताना आपण त्या ठिकाणी दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील, महालक्ष्मी अष्टक असेल किंवा आपल्याकडून जर पद्मा किंवा पद्मपुराण असेल, आपण ह्या सर्व ग्रंथाचं ज्या वेळेला वाचन करतो, पठण करतो, त्यावेळेला आपल्या घरात जी शांती येणार आहे किंवा जी आर्थिक सुस्थिरता येणार आहे त्यासाठी आपण या सेवा करत असतो. तर सर्वात महत्त्वाची सेवा जी आपल्या केंद्रात सर्वत्र सांगितल्या जाते ती म्हणजे श्रीयंत्रावर मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला करायची आहे सेवा व त्या श्रीयंत्रावर आपल्याला कशा प्रकारे सेवा करायची आहे ते तुम्हाला सांगण्याचा आजचा हा प्रयत्न आहे. तर श्रीयंत्र हे लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजेच आपले नारायण यांचं आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान व्हावंच लागतं. म्हणून श्रीयंत्र पूजनास अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ऋणमुक्तीसाठी म्हणा किंवा तुमच्या घरात आर्थिक सुस्थिरता असेल किंवा जे म्हणतो ना व्यवसायामध्ये जर तुम्हाला नफा येत नसेल, कायम तोटाच होत असेल किंवा नोकरीसाठी तुम्ही काही प्रयत्न करत असाल त्यामध्ये प्रगती होण्यासाठी किंवा इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला पास होण्यासाठी तुम्ही या सेवा करत असतात. पण माता लक्ष्मीचा सहवास ह्या सेवेमुळे निश्चित आपल्या घरात होत असतो. ज्या वेळेला आपण श्रीयंत्रावर कुठलीही सेवा करत असतो, आपण श्रीयंत्रावर जर कुंकुमार्चन केलं तर ते त्यावेळेला आपण कुठलीही सेवा घेतो हे प्रत्येकाला माहिती आहे. तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता, तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करू शकता, तुम्ही देवीचे 108 नावं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला नाही शक्य तर तुम्ही ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा कमलात्मक मंत्राने देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात दररोज श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. त्यावेळेला कुठला स्तोत्र, कुठला मंत्र म्हणायचा ते सांगते. तर ललिता सहस्रनाम आपल्याला एक वेळा म्हणायचा आहे. ललिता पंचक स्तोत्र हे देखील तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. श्रीसुक्तमचं पठण तुम्ही एक वेळा किंवा 16 वेळा केलं तर अतिउत्तम. कमलात्मक मंत्र देखील तुम्ही 16 वेळा किंवा एक माळ करायचा आहे. षोडशी मंत्र हा देखील एक माळ किंवा 16 वेळा तुम्ही म्हणू शकता. मार्गशीर्ष महिन्यात आपण श्रीयंत्रावर देखील सेवा करायची आहेच. मार्गशीर्ष महिनाभर जरी तुम्ही ही सेवा केली तरी चालणार आहे. जर तुम्हाला नाही शक्य, दररोज तुम्हाला तेवढा वेळ नाही आहे, तर तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी व पौर्णिमा या दिवसामध्ये कुंकुमार्चन तर आपण करतोच, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर जर तुम्ही दररोज कुंकुमार्चन केलं तर अतिउत्तम. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आपण का करावं? कारण श्रीयंत्रावर ज्या 108 पाकळ्या आहेत ना, त्या 108 प्रकारच्या लक्ष्मी त्या श्रीयंत्रावर विराजमान झालेल्या आहेत. त्यात समृद्धी लक्ष्मी आहे, सौभाग्यलक्ष्मी आहे, संतती लक्ष्मी आहे, आरोग्यलक्ष्मी आहे, धनलक्ष्मी आहे, त्याचबरोबर अशा 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान झालेल्या आहेत. आणि ज्या वेळेला आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो त्यावेळेला करंगळी शेजारील जे बोट आहे आणि अंगठा यामध्ये कुंकू आपल्याला धरून त्या श्रीयंत्रावर अगदी बारीक बारीक कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यावेळेला आपल्याला कुठले मंत्र म्हणायचे, कुठली सेवा करायची ते तर मी आधी सांगितलं, पण परत एकदा सांगते की कुंकुमार्चन करताना श्रीयंत्रावर आपल्याला कुठला मंत्र, कुठला स्तोत्र म्हणायचा. श्री सुक्तमचं पठण तुम्ही 16 वेळा करू शकता, ललिता सहस्रनाम 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र हे 16 वेळा घेऊ शकता, कमलात्मक मंत्र 16 वेळा म्हणू शकता, नवार्णव मंत्र 16 वेळा म्हणू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केल्यानं काय महत्त्व आहे हे प्रत्येकाला माहीत आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रमचं ज्या वेळेला आपण पठण करतो त्यावेळेला दुर्गा सप्तशतीचं पाठ आपण जो एक पाठ करतो त्या पाठाचं जे महत्त्व आहे, जेवढा लाभ त्या पाठाने होतो तेवढंच सिद्धिका कुंजिका स्तोत्रमनी आपल्याला होत असतं. त्यामुळे एक वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करून देखील तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. आणि 108 लक्ष्मी मंत्रच्या नावाने कुंकुमार्चन तुम्ही करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी प्राप्तीची सेवा ही श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून तुम्ही नक्की करायची आहे. स्वामी स्तवन असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, विष्णू गायत्री मंत्र असेल, कुबेर मंत्र असेल, श्री सुक्तमचं असेल, व्यंकटेश स्तोत्रमचं असेल, या गोष्टी तुम्हाला श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून ही सेवा तुम्हाला करायची आहे. दररोज विष्णू सहस्रनामाचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. आणि श्रीयंत्राला शेवंतीची जी पांढरी फुलं मिळतात बघा, ती शेवंतीची पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. त्यावेळेला देखील तुम्हाला 13 वेळेस नाही 12 वेळेस तुम्हाला कुठला मंत्र म्हणायचा त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर झाले सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.